ओम साईराम. मी प्रियंका. आपण श्री साई स्वानुभव tarkhad डांचे ह्या पुस्तकाचे वाचन करीत आहोत. आजपर्यंत आपण यामध्ये लेखकांच्या वडिलांचे, त्यांच्या आजोबांचे, त्यांच्या आजीचे, त्यांच्या पणजीचे आणि गुरुवर्य गाडगे महाराज यांच्याबद्दलच्या अनुभवांचे वाचन केले. आज मी लेखकाचे स्वअनुभवाचे कथन करणार आहे. लेखकाचे स्व अनुभव. ओम श्री साईनाथाय नमः. मला वाटते इतके सर्व वाचल्यावर आपणा सर्वांना हमखास वाटत असणार की मला सुद्धा त्या आईवडिलांच्या पुण्याईचा थोडा तरी लाभ झाला असणार आणि त्यामुळे तो जरी शिल्लक असेल तरी मी तो कथन करावा. मी अर्थात कोणी जास्त आग्रह केला तर त्यांना आपल्या वडिलांचे साईप्रेम कथन करीत असे. आणि एकदा एक भगिनी मला म्हणाल्या की तुम्ही काही तुमच्या वडिलांइतके ईश्वराच्या सानिध्यात आला नसाल, परंतु त्या पुण्यात्माच्या पोटी तुमचा जन्म झाला असल्यामुळे त्यापैकी थोडे तरी पुण्य तुमच्या पदरात पडले असणार, त्यामुळे त्यांचे अनुभव तुम्ही जरूर कथन करा आणि त्या पुण्याचे वाटप करा. त्यांचे हे बोलणे माझ्या जिव्हारी बसले आणि मग मी ठरवले की क्षुल्लक का होईना पण आपण आपल्या परीने जे काही अनुभवले ते साई भक्तांना सांगून टाकावे. त्याच निमित्ताने आपल्याकडून बाबांची सेवा घडल्यासारखी होईल. तर माझे संपूर्ण नाव वीरेंद्र ज्योतिंद्र tarkhad. सुरुवात मी नावापासूनच करतो. आमच्या पणजोबांच्या नंतर त्यांनी एक पायंडा घातला की आमच्या घराण्यात जे पुरुष जन्माला आले त्यांच्या नावाचे शेवटचे अक्षर द्र असावे. ह्याला अर्थात कारणीभूत व्यक्ती म्हणजे नोबल पुरस्कार विजेते स्वर्गीय रवींद्रनाथ टागोर. त्यांचे असे झाले की रवींद्रनाथ इंग्लंडला जाण्यापूर्वी त्यांचे वास्तव्य आमच्या चौपाटीच्या बंगल्यावर आमच्या पणजोबांकडे होते. अर्थात प्रामुख्याने इंग्लिश रीतिरिवाज त्यांना परिचित व्हावा हे मूळ कारण होते. पण रवींद्रनाथांना ॲस्ट्रॉलॉजीची खूप आवड होती. त्यांचा खूप खोल अभ्यास होता. त्यांनी आमच्या पणजोबांची कुंडली मांडली आणि असे अनुमान काढले की tarkhad लोक हे इंद्राचे वंशज आहेत म्हणून. आणि त्यांनी आमच्या पणजोबांवर प्रभाव पाडला की त्यांनी आपल्या मुलांची नावे द्र या अक्षरानेच ठेवावी, जेणेकरून ते इंद्रवंशजी आहेत असे वाटले पाहिजे. अर्थात ह्याचा प्रभाव नक्कीच झाला असे मी म्हणेन. आमच्या पणजोबांनी आपल्या मुलाचे नाव रामचंद्र ठेवले. रामचंद्रांनी आपल्या दोन मुलांची नावे सत्येंद्र आणि ज्योतिंद्र ठेवली. मग ज्योतिंद्रांनी आपल्या मुलांची नावे रवींद्र व वीरेंद्र अशी ठेवली आणि रवींद्राने आपल्या मुलाचे नाव देवेंद्र आणि वीरेंद्राने आपल्या मुलाचे नाव महेंद्र असे ठेवले आहे. अर्थात लहानपणापासून आमच्या घरात नियमाने गुरुवारी बाबांची आरती होत असे आणि ती चालूच आहे. सुदैवाने मला जी माझी पत्नी मिळाली ती सुद्धा साई भक्त आहे. विशेष म्हणजे वयाच्या 5व्या वर्षापासून ती शिर्डीला जात असे. मी मात्र वयाच्या 18व्या वर्षी प्रथम शिर्डीला गेलो आणि ते सुद्धा आपल्या दोन मित्रांच्या बरोबर, शशी भाटिया व अमर भक्तानी हे माझे ते दोन मित्र. आता माझ्या लग्नानंतर मी आमच्या पत्नीच्याच घरी राहू लागलो, कारण तिला वडील नव्हते आणि ती 5 वर्षाची असताना पासून तिच्या आईने तिला वाढवले होते. त्या दोघींना अर्थात पुरुष माणसाची साथ हवीच होती. त्या दोघी साई भक्त असल्यामुळे माझे साई संस्कारात खंड पडला नाही, उलट तो अधिक वृद्धिंगत झाला. मी आणि आमच्या सासूबाई मग नेमाने गुरुपौर्णिमेला शिर्डीला जाऊ लागलो आणि मला वाटते साधारण 18 वर्ष आम्ही ह्या gurupornima वारीमध्ये कधीही खंड पडू दिला नाही. आपणाला माहीतच असेल की गुरुपौर्णिमेचा उत्सव शिर्डीला 3 दिवसाचा असतो आणि तिथे त्या दिवशी बाबांच्या पोथीचे अखंड पारायण होते. अर्थात पोथी वाचक इच्छुकांनी आपली नावं द्यायची असतात. मग एक लहान मुलाच्या द्वारे चिठ्ठ्या काढल्या जातात आणि 54 इच्छुकांना ह्या पोथी वाचनाचा लाभ मिळतो. एका पौर्णिमेला साधारण आमची तिसरी किंवा चौथी वारी असेल. मी आपले नाव दिले होते आणि एक आश्चर्यच घडले. माझा नंबर 9वा आला होता. मला 9व्या अध्यायाचे वाचन आले जो की tarkhad कुटुंबाच्या साई प्रेमासंबंधी आहे. मी आनंदाने dwarkamai त त्याचे वाचन केले. वाचन संपल्यावर मला एक नारळ आणि बाबांचा फोटो देण्यात आला. मी त्या फोटोला लॅमिनेट केले आणि तो पूजेला लावला. आजही आम्ही त्याची नित्यनेमाने पूजा करतो आणि मी रोज न चुकता सकाळी उठल्यावर त्या फोटोला नमस्कार करतो. अर्थात माझी भावना एकच की हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. प्रिय वाचकांनो, माझी अशी धारणा आहे की प्रत्येक मनुष्य प्राणी ह्याची जीवनात काही ना काही सुप्त इच्छा असते. आमचे वडील त्यांचा लोप पावलेल्या वैभवाची सुद्धा कहाणी सांगत. आमचे वडील त्यांचे लोप पावलेल्या वैभवाची सुद्धा कहाणी सांगत. म्हणजे एकेकाळी त्यांच्याकडे बंगला होता, घरात 2 गाड्या होत्या, घराची दाण्याची खोली म्हणजे धान्य ठेवण्याची खोली धान्याने भरलेली असायची वगैरे. अर्थात त्यांच्या उत्तर काळात हे सर्व लोप पावले होते आणि मी तर त्यांचे शेवटचे अपत्य.
माझी सुप्त इच्छा हीच होती की आपले गेलेले वैभव आपल्या परीने परत मिळवावे. अर्थात मुंबईमध्ये बंगला बांधणे ही अशक्य कोटीतील गोष्ट होती. माझ्या पत्नीचे बालपण सुद्धा खारला एका बंगल्यातच गेले होते, म्हणून तिची सुद्धा इच्छा होतीच की आपला एक बंगला असावा, निदान आपला वृद्धापकाळ तरी तिथे काढता येईल. मग 1991 साली आम्ही वानगाव म्हणजे डहाणू आणि भोईसरच्या मधले रेल्वे स्टेशन 6 गुंठे बिना शेतीची जागा घेतली. मला कंपनीतून कर्ज मिळाले आणि आम्ही 1993 साली बंगला पूर्ण केला. बंगल्याचे नाव आम्ही विजोत असे ठेवले. मी 1960 साली पुण्याला गेलो असताना माझ्या एका मित्राने मला लकाकी दाखवायला नेले होते. लकाकी. मला त्यावेळी बंगल्याचे नाव लकाकी म्हणजे काय ते कळले नव्हते. त्यावेळी त्याने सांगितले की हा पुण्यातील मशहूर बंगला असून लकाकी म्हणजे लक्ष्मणराव काकासाहेब किर्लोस्करांच्या आद्याक्षराने संबोधिला जातो. आमचा खारचा बंगला आम्ही 1951 सॉरी आम्ही आमचा खारचा बंगला 1959 साली विकला होता. मी मनाशी गाठ बांधली की यदा कदाचित मी आयुष्यात बाबांच्या कृपेने बंगला बांधलाच तर त्याचे नाव असेच माझ्या नावाच्या आद्याक्षराने ठेवीन आणि म्हणून विजोत म्हणजे वीरेंद्र ज्योतिंद्र tarkhad. अर्थात महत्त्वाचा भाग निराळाच आहे. आम्ही जेव्हा बंगल्याचा प्लॅन काढला तेव्हा ठरवले की घरात एक छोटेसे मार्बलचे मंदिर बनवायचे. अर्थात प्लॅनप्रमाणे मंदिर तयार झाले. आता त्या मंदिरात पूजेकरता मला साईबाबांची रंगीत तसबीर हवी होती. मी जंग जंग पछाडले, म्हणजे सगळीकडे शोधले, पण मला काही इतकी मोठी तसबीर मिळेना. मग एक दिवस, तो 1993 सालचा एप्रिलचा महिना होता. मुंबईमध्ये मार्च महिन्यात भयंकर बॉम्बस्फोट घडले होते. एक गृहस्थ तिन्ही सांजेला आमच्या घरी आले. माझ्या पत्नीने दार उघडले आणि विचारले, कोण पाहिजे? त्यांना माझे नाव ठाऊक नव्हते, पण ते म्हणत होते की त्यांना साहेबांना भेटायचे. मी ते ऐकले आणि बाहेर आलो. अर्थात मी त्यांना ओळखले नाही. त्यांनी त्यांची ओळख दिली आणि सांगितले की gurupornima ला आपली shirdi ला भेट झाली होती आणि ते पुण्याच्या साई मंदिरातील कार्यकर्ते आहेत. म्हणून मग मला साधारण आठवले. आम्ही त्यांना घरात घेतले आणि ती जेवणाची वेळ असल्यामुळे त्यांना जेवण ऑफर केले. मग बोलता बोलता गोष्टी निघाल्या आणि मी त्यांना सांगितले की मी साईबाबांच्या रंगीत तसबिरीच्या शोधात आहे.
त्यांनी मला तडकाफडकी सांगितले की अशा तसबिरी निष्णात चित्रकारच बनवतात, पण एवढा मोठा रंगीत फोटो पाहिजे असेल तर तो आबा पणशीकरच देऊ शकतील. मी त्यांच्याकडे आबा पणशीकरांचा नंबर घेतला. आबा पणशीकर म्हणजे प्रख्यात नाटककार प्रभाकर पणशीकरांचे बंधू आणि ते लंडनला वास्तव्याला असतात. तिथे त्यांचे साई मंदिर असून ते गेली कित्येक वर्षे साई सेवेत असतात. मग मी लंडनला त्यांना फोन लावला आणि रंगीत फोटोची मागणी केली. त्यांनी मला इतकेच सांगितले की मी मे महिन्यात मुंबईला येणार आहे आणि तिथे त्यांच्या बंधूकडे उतरणार आहे, तर मी त्यांना तिथे भेटावे. मी बरे म्हणून फोन ठेवून दिला. मग मे महिन्यात मी फोन लावला आणि त्यांनी शनिवारी संध्याकाळी मला भेटीची वेळ दिली. आम्ही सहकुटुंब म्हणजे माझी पत्नी आणि मुलगी व मुलगा असे चौघेजण त्यांच्या प्रभादेवीच्या घरी गेलो. तो 22 मेचा शनिवारचा दिवस होता. मला त्यांची काहीच कल्पना नव्हती आणि माझ्यासमोर एक भगवी कफनी घातलेली, गळ्यात रुद्राक्षाची माळ घातलेली व्यक्ती आबा पणशीकर म्हणून उपस्थित राहिली. मी त्यांना नमस्कार केला आणि माझी ओळख दिली. त्यावर ते मला जरा रागातच म्हणाले की आम्ही रिक्त हस्ते कसे आलो म्हणून काही हार पेढे वगैरे कसे आणले नाहीत. म्हणजे ते त्यांना म्हणाले की तुम्ही रिक्त हस्ते कसे काय आलात, तुम्ही येताना काही हार पेढे वगैरे काही आणले नाहीत. मी क्षमा मागून धावतच सिद्धिविनायक मंदिराच्या बाहेरच्या दुकानातून हार आणि पेढे घेऊन परतलो. मग त्यांनी आतल्या खोलीतून एक एलिफंट साईजच्या ड्रॉइंग पेपर ठेवण्याची मोठी डबी असते. त्यांनी आतल्या खोलीतून एक एलिफंट साईजची ड्रॉइंग पेपर ठेवण्याची मोठी डबी असते, साधारण 4 फूट लांब, ती बाहेर आणली आणि त्यातून साईबाबांची मोठी रंगीत दगडावर आसनस्थ झालेली तसबीर, जी की कोडॅकच्या 1 मिलीमीटर जाड कागदावर चित्रित केली होती, ती तसबीर पाहून मला तर परमानंद झाला. त्यांच्या सांगण्याप्रमाणे मी तिला हार घातला आणि सर्वांना पेढे वाटले. आबांनी मग त्यावर आमच्या सर्वांची म्हणजे वीरेंद्र, कुंदा, सुजल आणि महेंद्र यांस आबातर्फे साईप्रसाद असे लिहून सही केली आणि घ्या आपली अमानत म्हणून अर्पण केली. तो क्षण म्हणजे माझ्या आयुष्याचा परमानंदाचा क्षण होता. मला काय करावे ते सुचेना. मी माझ्या पाकिटातले 1001 रुपये काढून त्यांना देऊ केले, पण ते ते घेईनात. ते म्हणाले की मी बाबांच्या फोटोची विक्री करत नाही. मग मी त्यांना विनवले की लंडनच्या साई मंदिरासाठी आमच्या सर्वांतर्फे भेट म्हणून तरी घ्या. मग त्यांनी त्याचा स्वीकार केला, पण ते पैसे हातात मात्र घेतले नाहीत. मग आबांनी कुतूहल म्हणून विचारले की आम्ही साईबाबांचे भक्त आहोत.
त्यावर मी त्यांना आमच्या वडिलांचे मग आबांनी कुतूहल म्हणून विचारले की आम्हाला की आम्ही साईबाबांचे भक्त आहोत का? त्यावर मी त्यांना आमच्या वडिलांचे साई समागमाबद्दल थोडे सांगितले. त्यावर त्यांनी मला मिठीच मारली आणि म्हणाले की ते आज धन्य झाले. म्हणून ते परत आत गेले आणि त्यांनी माझ्या हातावर 1 रुपयाची 2 नाणी ठेवली. मी ती घेतली आणि त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि सांगितले की आता बाबांचा खरा प्रसाद मिळाला म्हणून. ते म्हणाले, तो कसा काय? त्यावर मी सांगितले की श्रद्धा आणि सबुरीची 2 नाणी तुम्ही मला अर्पण केली, हाच साईंचा खरा प्रसाद जो त्यांनी सर्व जगाला आपल्या कारकिर्दीत मोकळ्या हाताने वाटला. आबांना गहिवरून आले. त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू तरारले. ते म्हणाले, आज मला साईचा खरा भक्त भेटला. मग आबांनी त्यांची कहाणी ऐकवली. त्यांची बाबांची भेट ते वयाच्या 8 वर्ष असताना झाली होती. त्यांचे वडील गिरगावातल्या गणेश मंदिराचे पुजारी होते आणि एक दिवस मुसलमान फकीर त्यांना साईबाबांचा फोटो देत होता. ते त्याला म्हणाले की मी ब्राह्मणाचा मुलगा आहे आणि आम्ही गणेश पूजन करतो. हा मुसलमान बाबांचा फोटो मी स्वीकारू शकत नाही. त्यावर तो फकीर म्हणाला की बेटे, तू अब चाहे तो इसे मत ले, लेकिन तेरे किस्मत में लिखा है कि तू इसकी जिंदगी भर सेवा करता रहेगा और इसके फोटो लोगों को बांटेगा. त्या फकीराचे बोल खरे झाले. आबा पणशीकर बाबांच्या सेवेलाच लागले ते अखेरपर्यंत. मला क्षमा करा, आता मी त्यांना स्वर्गवासी आबा म्हणून संबोधायला पाहिजे. पुढे त्या फोटोला मी लिंकिंग रोडच्या सद्गुरू शॉपमधून लॅमिनेट करून घेतले व सुताराकडून मोठी लाकडाची फ्रेम बनवून समोर काच बसवून घेतली आणि 1993 सालच्या gurupornima च्या दिवशी विजोतच्या छोट्याशा साई मंदिरात स्थानापन्न केले. तेव्हापासून आमचा gurupornima उत्सव आम्ही आमच्या घरातच साजरा करतो. तर ही माझी स्वानुभवाची लहानशी शिदोरी. अर्थात आमचे शिर्डीला जाणे येणे असतेच. मी आता निवृत्त झालो आहे आणि बाबांच्या कृपेने समाधानी जीवन कंटित आहे. आता माझ्या 2 मुलांना सुद्धा साई भक्तच जोडीदार मिळावे अशी बाबांकडे नम्र प्रार्थना. अर्थात उद्देश एकच की तरखडांच्या साई भक्तीत खंड पडू नये व तो जगाच्या अंतापर्यंत ती श्रद्धा तशीच अशीच टिकून राहावी. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अशा प्रकारे स्वानुभव कथन करण्याची माझी ही साई सेवा मी श्री साईबाबा आणि आपण सर्व साई भक्त यांच्या चरणी अर्पित करीत आहे. पुढे मी दादासाहेब खापर्डे यांची shirdi रोजनिशी या पुस्तकाचे वाचन करणार आहे. ही अनुभवांची शिदोरी लहान आहे, पण मला खात्री आहे ती तुम्हाला बाबांच्या खूप खूप जवळ घेऊन जाईल. ओम साईराम.